मीडियम गोल्ड आहे, 55-60 साईज आहेत कलरमध्ये. आपले दादा भाव काय गेले? 12-13, 1213 रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्ड. दादा, आपले भाव काय गेले?
1200.
1200.
ये ये.
ये का भाव गेले?
1000 रुपये.
1000, 1050 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. हे का भाव गेले?
1200 गेले. चायना का?
हा, 1200 रुपये गेले. 60-65 साईज आहेत, 60-65 कलरमध्ये. आपले दादा भाव काय गेले? हां, 1226. कुठला माल, कुठला आहे? सुरळा. 1226 ना? 1226 रुपये गेले. सुपर माल आहे, मीडियम गोल्ड आहे, 55-60 साईज आहे कलरमध्ये. का बघेल दादा?
22, 1226.
1226, 1226 रुपये. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्ड, डबल पत्ती माल आहेत. दादा, आपले भाव का गेले? 1200. डबल पत्ती माल आहेत कलरमध्ये, 55-60 साईज आहेत, बघू शकता. का बघेल दादा? 1200. कुठला आहे माल, कुठला आहे? खोपडी. खोपडी. 1200 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे.
काय रे?
बिस्किट कलरमध्ये.
समसरला.
का भाव गेले?
12 12.
12 12, 1212 रुपये.
काय रे?
गोल्टी माल आहे, गोल्टी. गोल्टी का भाव गेली? गोल्टी का भाव गेली? 778, 778 रुपये गोल्टी गेली. 55-60 साईज आहे. माल बघू शकता. बिस्किट कलर मिक्स आहे, ढवळे चट्टे पडलेले. दादा, भाव का गेले?
भाव गेले बा 1015.
1015, 1015 रुपये गेले. कुठला आहे माल, कुठला?
खंडाळा.
खंडाळा. मीडियम गोल्ड आहे, चमक आहे मालाला. 1221 रुपये गेलेले आहेत.
जरा बाबा.
1221 रुपये. सवंत्सर कांदा मार्केट.
55-60 साईज आहे बिस्किट कलरमध्ये. दादा, का भाव गेले? 1200. कुठला आहे कांदा, कुठला आहे? वैजापूर.
किती रे?
बिस्किट कलरमध्ये 55-60 साईज आहेत. डबल पत्ती माल आहे, ॲव्हरेज माल आहे. का भाव गेला?
1200.
1200. 1200 रुपये गेले. टोकन दाखवा ना भावपट्टी. 1200 रुपये, 1201 रुपये गेले. कुठला आहे माल, कुठला आहे? भोजडून आलेत दादा, भोजडून आलेत. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्ड. का भाव गेले?
1100.
1100. कुठला आहे कांदा, कुठला आहे?
खंडाळा.
खंडाळा. 1100 रुपये गेले. 60-65 साईज आहे, ॲव्हरेज माल आहे, डबल पत्ती कलरमध्ये. आपले दादा, काय भाव गेले? 1333. 1333 रुपये गेले. 60-65 साईज आहे
मग भरायचे
कलरमध्ये. कलरमध्ये काय भाव गेले हे? काय भाव झाले?
1225.
1225. कुठला कांदा?
तळेगाव मध्ये.
तळेगाव मळे. 1225 रुपये गेले.
ट्रॅक्टरची लागवड मशीन.
ट्रॅक्टरना लावलेलं आहे का? कसं काय मला चाळीमध्ये अजून कसं काय?
मस्त आहे.
अजून काही खराब वगैरे काही?
हा थोडाफार आता व्हायला लागला, ते दिवस बी हो.
डागायला लागले बा आता. किती अजून माल शिल्लक?
4-5 ट्रॅक्टर आहे.
4-5 टेलर आहे का?
लागवड कमी आहे.
असं का? कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे?
कलश.
कलरचं आहे का? कलर आहे, बघू शकता. ट्रॅक्टरची लागवड आहे. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, डबल पत्ती माल आहे, मीडियम गोल्ड. का भाव गेले काका? हां, 1101 रुपये.
1100.
कुठला आहे मग माल, कुठला आहे? गावातलेच आहे का? मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये,
तुम्ही काय आणले होते ना?
बघू शकता.
तुम्ही काय आणले तुम्ही?
काय भाव गेले?
नाही रे.
काय भाव गेले? 1206. 1206 रुपये गेले. सुपर माल आहेत, 55-60 साईज आहेत कलरमध्ये. कुठे गेले शेतकरी दादा, कुठे आपले इकडे? भाव काय गेले?
1250, 52.
1252.
हा, चांगले गेले एकदम.
1252 रुपये गेले. कस काय गेले मग?
चांगले गेले, चांगले गेले.
चांगले गेले का?
हा, भावाच्या मानानं चांगले गेले आज.
चांगले गेले का?
हा, मार्केट चांगले बाकीच्या पेक्षा.
कस काय मार्केट? चांगलं आहे ना मार्केट?
हा, लय भारी, लय भारी.
सरासरीमध्ये चांगलं आहे. सवंत्सर कांदा मार्केट.
70 रुपये द्या.
मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. 1125 रुपये गेले. 1125 रुपये गेले.
मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेले? 1100. 1100 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. कलर आहे, बघू शकता माल. भाव काय गेले? 12.5. कुठला माल? वैजापूर. 1250 रुपये गेले. मीडियममध्ये डागी मिक्स आहे. हे का भाव गेला दादा? हां, 440. 440 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे. का भाव गेले का काका? 11.5. 1150 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. डबल पत्ती माल आहेत, सोपडा माल आहेत मीडियममध्ये. आपले का? भाव का गेले?
77 200.
277. 277 रुपये.